पंचायत समिती व विज्ञान अध्यापक संघ नांदगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने नांदगाव येथील मविप्रच्या इंग्लिश मीडियम स्कूल माध्यमिक विद्यालयामध्ये तालुकास्तरीय एकावन्नाव्या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र संचालक अमित बोरसे, अधिकारी संदीप दळवी, गटशिक्षण अधिकारी प्रमोदराव चिंचोले हे उपस्थित होते. यावेळी अमित बोरसे यांनी विज्ञान मानवी जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय. विज्ञानाने मानवावर अधिराज्य गाजविणारे शास्त्रज्ञ हे ग्रामीण भागातील आहेत. एखादा विद्यार्थी अभ्यासात कमी असेल असा विद्यार्थी विज्ञानाच्या माध्यमातून पुढे येऊ शकतो. यात बहुजन समाजातील मुले घडतील यासाठी क्रांती झाली पाहिजे. चंद्रयान मोहिमेत महिलांचा सहभाग उल्लेखनीय होता. यावेळी गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी उद्घाटन केल्याचं जाहीर केलं. प्रमोद चिंचोले यांनी कविता सादर करताना जीवन सुखकर करण्यासाठी लागलेले शोध आहेत. विद्यार्थ्यांनी मॉडेल सादर करताना त्याची सखोल माहिती यशस्वीपणे मांडा, विज्ञानाची आवड निर्माण करा. त्यांनी यावेळी एक होता कर्वर, एडिसन आदी शास्त्रज्ञांची भूमिका मांडली. आई वडील व गुरुजींची भूमिका महत्त्वाची असल्याने या कार्यक्रमात प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खडांगळे, अरुण पवार, वैद्य दिलीप पाटील, कुटे विजय काकळीज, मार्तंड गवांदे, संजय मोरे, अनिल आव्हाड, मारुती जगधने, पगार कोठावदे, चव्हाण, निलेश इपर, सौ कांबळे, शेवाळे, काळे, योगेश पाटील, आकाश सूर्यवंशी, उमेश पाटील, प्रवीण ठाकरे, आत्माराम पाटील, नागरे, डी सी आहिरे, पंजाबराव आहिरे, परीक्षक जी टी बत्तीसे, योगेंद्रसिंग ठोके, किरण पगार, संजय मगर तसेच प्रकाश फणसे, चंद्र मोरे, विज्ञान अध्यापक संघ व पंचायत समिती नांदगाव यांनी आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनासाठी विद्यार्थ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. दिनांक वीस तसेच एकवीस डिसेंबर या दोन दिवसात हे विज्ञान प्रदर्शन सुरू राहणार आहे. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी बनविलेले चंद्रयान प्रकृतीचे मॉडेल सादर करताना विद्यार्थी, पालक, शिक्षक आदी उपस्थित होते. पंचायत समिती व विज्ञान अध्यापक संघ नांदगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने नांदगाव येथे एकावन्नाव्या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते पार पडले.
सांगतात तर मुलांचं ते कॉन्फिडन्स वाढत असतं. त्यासाठी आपण ते पूर्ण वेळात ते थांबवायचं आहे. कुणीही आपण इथं जाता कामा नये. आपल्याला माहिती असलेले कदाचित तुम्ही एक कार्वर नावाचं नाव ऐकलं, शास्त्रज्ञ ऐकला, पुस्तक वाचलं असेल तर त्या पदार्थांचा शोध लावला असेल तर सोळाशे पदार्थ शेंगदाण्यापासून तयार केलेले. म्हणजे एक दासीचा मुलगा जो उकिरड्यावर टाकून दिलेला, ज्याला स्वतःचं काहीच नाव नाही, आईचं नाव वेगळं, वडील, तो जागतिक कीर्तीचा शास्त्रज्ञ कार्वर. म्हणजे हे खूप प्रेरणास्थान आहे. म्हणजे पाहिलं तर अब्दुल कलाम वगैरे एकदम त्यांच्या कामात घडलेले असतात. स्वतःचा कपड्यांचंही भान नसतं कुठल्याही प्रकारे, त्यांचा एकच हेतू असतो संशोधन.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.